हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्तच असाल आणि स्वागत करते मी तुमचं माझ्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा, सुखाचा जावो हीच मी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि सुरुवात करते आजच्या आपल्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आज दाखवणार आहे मी तुम्हाला एक हेल्दी रेसिपी. तर ही रेसिपी आपल्या मुलांच्या दुपारच्या लहान भुकेसाठी खूप उपयोगी ठरेल आणि ही त्यांच्या शरीरासाठी सुद्धा खूप फायद्याची ठरेल. तर ही रेसिपी अगदी झटकीपट बनणारी आहे आणि खूप कमी वेळात आणि कमी इन्ग्रेडियंट्समध्ये आज आपण खूप छान अशी पौष्टिक रेसिपी बनवणार आहोत, जेणेकरून आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी सुद्धा ती खूप उपयोगी असेल. तर आज बनवणार आहोत आपण गुळ आणि शेंगदाण्याची चिक्की. तर बरेच वेळेस काय होतं ना, आपण दुपारच्या आपल्या मुलांना दुपारी भूक लागते आणि मग ते बाहेरच्या वस्तू खाण्याचा हट्ट करतात, जसं की कुरकुरे, वेफर्स. तर ह्या दुकानातल्या वस्तू खा न खाता आपण जर त्यांना घरीच हेल्दी आणि पौष्टिक असं काहीतरी बनवून दिलं तर ते सुद्धा आवडीने खातील आणि मग त्यांना सुद्धा त्याचा काही त्रास होणार नाही. तर आणि फास्ट फूडमुळे मुलांना कॉन्स्टिपेशन, खोकला अशा बरेचसे त्रास होतात आणि त्यामुळे त्यांच्या आरोग्यावर त्याचा सुद्धा परिणाम होतो. तर असं न करता आपण जर महिन्यातून किंवा पंधरा दिवसातून वेळ काढून अशी एखादी हेल्दी रेसिपी मुलांसाठी बनवली तर ते सुद्धा आवडीने खातील आणि त्यांना सुद्धा काही त्रास होणार नाही. तर आपण आज बनवणार आहोत गूळ आणि शेंगदाणा चिक्की. तर गूळ हा आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी आहे. तर गुळामुळे आपल्या शरीरातले जे हाडं असतात ते मजबूत होतात आणि शेंगदाणा हा स्निग्ध पदार्थ असतो, त्याच्यामुळे आपल्या जे सांध्यांचं तेल असतं ते व्यवस्थित राहतं. सांधे आणि आपले हाडं व्यवस्थित ठेवण्याचं काम शेंगदाणा करत असतो. तर गूळ आणि शेंगदाणा चिक्की खूप उपयोगी असते मुलांसाठी आणि सगळ्यांसाठीच. तर अगदी झटकीपट बनणारी ही रेसिपी आहे. ही ही चिक्की अगदी आपण दुकानासारखीच आज घरच्या घरी कशी बनवायची ते बघणार आहोत आणि झटकीपट अगदी दहा मिनिटात ही चिक्की बनवून रेडी होते. तर चला तर मग वेळ न वाया घालता सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला.
तर आता आपण शेंगदाणा चिक्की बनवण्यासाठी इथे घेतलेले आहेत भाजलेले शेंगदाणे आणि हे शेंगदाणे आपण साल काढून घेतलेले आहेत आणि त्यामुळे त्या शेंगदाण्यांचे दोन भाग झालेले आहेत. तर शेंगदाणा घेतल्यानंतर आपल्याला गूळसुद्धा घ्यायचा आहे आणि गूळ छान असा बारीक कापून घ्यायचा आहे किंवा तुम्ही गूळ किसूनसुद्धा घेऊ शकतात. तर मग त्यानंतर मी आता गॅसवर ठेवलेली आहे एक कढई आणि कढई छान अशी तापली की त्यात तेल टाकायचं आहे किंवा तूपसुद्धा तुम्ही टाकू शकता, तुमच्या चॉईसनुसार तुम्ही काहीही टाकू शकता. जर तेल किंवा तूप आपण गुळाच्या पाकासोबत ॲड केलं तर व्यवस्थित छान असा पाक येतो आणि छान अशी टेस्टसुद्धा लागते. तर आता आपल्याला इथे साडेतीन वाटी मी गूळ टाकून घेतलेला आहे आणि गूळ आपल्याला मिक्स करायचा नाही आहे, खालीवर परतवायचा नाही आहे. तर गूळ आपल्याला फक्त व्यवस्थित असा कढईमध्ये पसरवून त्याला छान असा पाक होईपर्यंत त्या गुळाचे खडे व्यवस्थित फोडून घ्यायचे आहेत आणि छान असा पाक करून घ्यायचा आहे. आणि गूळ फोडत असताना कमी गॅसवर आपल्याला हा गूळ गुळाचा पाक बनवायचा आहे, जेणेकरून जर आपण फास्ट गॅस केला तर गूळ जळण्याची शक्यता असते आणि त्यामुळे आपल्या चिक्कीला जळकट असा वास येऊ शकतो. तर ते ते न होण्यासाठी आपल्याला गूळ व्यवस्थित असं उलटण्याच्या साहाय्याने सगळे गुळातले खडे फोडून घ्यायचे आहेत आणि लगेचच आपला पाक होतो. तर हे सगळं आपल्याला सिम गॅसवरच करायचं आहे. हाय फ्लेम गॅसवर जर केलं तर गूळ जळण्याची शक्यता असते. आणि इथे आपला गुळाचा पाक व्यवस्थित असा रेडी झालेला आहे. खूप छान असे फोडसुद्धा आलेले आहेत आणि पाकाला फोड आले म्हणजे आपला पाक खूप छान असा शिजलेला आहे. तर सगळा पाक शिजल्यानंतर व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि मग त्यात आपल्याला ॲड करायचे आहेत आता शेंगदाणे. शेंगदाणेसुद्धा जेवढा गूळ होता साडेतीन वाटी, तर मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत चार वाटी किंवा साडेचार वाटीसुद्धा तुम्ही ॲड करू शकतात. तर इथे सगळे शेंगदाणे पटपट हलवून घ्यायचे आहे, जेणेकरून सगळ्या पाकाला सगळ्या शेंगदाण्यांना हा गुळाचा पाक व्यवस्थित चिटकेल आणि सगळ्या शेंगदाण्यांना गोडवा उतरेल. तर अशा पद्धतीने आपण व्यवस्थित असं पटपट हलवून घेतलेलं आहे, जेणेकरून पाक जर थंड झाला तर मग ते व्यवस्थित होत नाही आपली चिक्की. तर त्यात मी ॲड केलेलं होतं इलायची पावडर. तर इलायची पावडरमुळे चिक्कीला खूप छान अशी टेस्ट येते. तर व्यवस्थित असं मिश्रण झालेलं आहे आणि हे मिश्रण थंड न होऊ देता गरम गरमच आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे चिक्की बनवण्यासाठी. त्यासाठी मी आता किचनवर तेल टाकून छान असं पसरवून घेत आहे आणि यावरच मी आता पोळी लाटणार आहे. तर मी किचनवरच ही चिक्की बनवत असते, कारण मोठी पोळी होते तर पोळपाटावर जमत नाही, त्यामुळे मी छान अशी चिक्की याच्यावरच लाटत आहे किचनवर. आणि आता बघू शकता सगळं मिश्रण मी किचनवर काढून घेतलेलं आहे. तुम्ही तूप लावून सुद्धा लाटू शकता, जसं जे तुमच्याकडे अवेलेबल असेल त्याच्याने तुम्हाला लाटायचं आहे. आणि पटकन आपल्याला ही थंड न होऊ देता गरमागरमच व्यवस्थित पटपट लाटून घ्यायची आहे, जेणेकरून छान अशी पातळ अशी पोळी येईल चिक्कीची आणि मस्त बारीक आणि छान दिसायला सुद्धा खूप छान अशी पातळ बारीक चिक्की दिसेल. तर पटपट लाटून घ्यायचं आहे. जर गार झालं तर ते लाटणं जमत नाही, त्यामुळे आपल्याला गरम असतानाच हे सगळं लाटून घ्यायचं आहे. आणि गुळाचा चटका खूप जास्त लागतो, त्यामुळे आपण काळजीपूर्वक व्यवस्थित लाटायचं आहे, जास्त हात लावायचा नाही. पण थोडंसं गार आहे की नाही गरम आहे यामुळे मी ला हात लावून करत आहे चेक. तर आता इथे लाटण्याला दुसरं चिटकलेलं होतं, त्यामुळे मी आता एक कॅरी बॅग टाकून छान असं लाटून घेत आहे. आणि जितकं आपल्याला पातळ पोळी लाटता येईल तेवढी पातळ पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे माझी पूर्ण पोळी लाटून रेडी होत आहे आणि जे साईडचे एजेस असतात त्या इकडे तिकडे होतात आणि त्यामुळे व्यवस्थित असं दिसत नाही. तर मग आपल्याला एका चाकूच्या किंवा कटरच्या साहाय्याने व्यवस्थित असं ते सगळं कापून घ्यायचं आहे आणि त्याचे लाडूसुद्धा तुम्ही वळू शकतात. तर शेंगदाण्याचे लाडू म्हणून मुलं ते आवडीने खातात आणि आपलं सुद्धा ते खाऊ शकतो.
तर ही चिक्की खूप झटकीपट बनते, अगदी दहा मिनिटात बनते आणि त्याला जास्त काही मेहनत नाही आहे, पटकन ही होऊन जाते. आणि उपवासाला आपल्याला जर भगर साबुदाणा यापेक्षा हा ऑप्शन एक खूप छान आहे आणि हेल्दीसुद्धा आहे, त्यामुळे आपण ही चिक्की बनवू शकतो. तर आता माझी चिक्की लाटून रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी लाटून झालेली आहे आणि जे साईडच्या एजेस आहे ते मी कट करून घेणार आहे. तर याला आपण चाकू किंवा मग पिझ्झा कटरने सुद्धा आपण कट करू शकतो. तर तो हवा तसा शेपमध्ये आपल्याला आपण याला कट करू शकतो. तर मी पिझ्झा कटरला थोडंसं तेल लावून छान असे काप करून घेत आहे. तर याच पद्धतीने मी व्यवस्थित असे काप करून घेते आहे. जर तुम्ही चौकोनी त्रिकोणी तुम्हाला जसे आवडतील तशा पद्धतीने हे करू शकतात. आणि पटपट असे फास्ट करायचं आहे आणि थोडा वेळ आपण झाल्यानंतर गार झाल्यानंतर चिक्की काढायची, जेणेकरून इझिली ती आपल्याला काढता येईल. तर अशाच पद्धतीने आडवे आणि उभे मी व्यवस्थित काप करून घेतलेले आहे. तर पटकन आपण ही चिक्की कधीही बनवू शकतो. आपल्याला गावाला जाताना सुद्धा घेऊन जायला खूप छान आहे मुलांच्या खाऊसाठी आणि सगळ्यांच्याचसाठी. तर असे हेल्दी पदार्थ जर आपण बनवले तर मुलांनासुद्धा बाहेरच्या पदार्थांची जास्त गोडी लागत नाही. तर ते सुद्धा हे घरचंच पदार्थ खाण्यासाठी हट्ट करतात मग. तर मग अशा पद्धतीने जर आपण छोट्या छोट्या अशा रेसिपी, हेल्दी रेसिपी मुलांना दिल्या तर मुलांचं आरोग्यसुद्धा खूप छान राहील. आणि इथे बघू शकतात माझी सगळी चिक्कीचे काप करून व्यवस्थित रेडी झालेले आहे आणि साईडच्या एजेससुद्धा मी कट करून घेतलेले आहेत. तर आता थोडा वेळ झालेला आहे आणि चिक्की छान अशी गार झालेली आहे. तर बघू शकता खूप इझिली अशी निघत आहे आणि अजिबात तुटत नाही, खूप सॉफ्ट आणि छान अशी चिक्की झालेली आहे. आणि लगेचच मी आता याला थोडंसं पाच ते दहा मिनटं बाहेर ठेवून नंतर लगेच डब्यात भरून घेणार आहे. तर पावसाळ्याचा गूळ सादळतो, त्यामुळे आपल्याला जास्त वेळेला बाहेर ठेवायची नाही आहे. तर अशाच पद्धतीने सगळे चिक्की मी व्यवस्थित अशी काढून घेणार आहे ताटात आणि थोडीशी दहा ते पाच मिनटं तिला थोडं ताटामध्ये गार होऊ देणार आहे. नंतर एकदम एअरटाईट कंटेनरमध्ये तिला पॅक करून घेणार आहे. आणि इथे बघू शकता चिक्की रेडी झालेली आहे आणि जे साईडचे एजेस होते त्यांचेसुद्धा मी लाडू बनवून घेतलेले आहेत.
तर अशा प्रकारे आपण झटकीपट अगदी दहा मिनिटात ही चिक्की बनवलेली आहे आणि चिक्की खूप छान झालेली आहे, अगदी सॉफ्ट झालेली आहे आणि आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर अशी ही चिक्की आहे. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की घरी ट्राय करून बघा. तर खूप पटकन बनते आणि कमी इन्ग्रेडियंट्समध्ये छान हेल्दी असं एक आपल्याला पदार्थ बनतो आणि एक गोड पदार्थ आपण अशा पद्धतीने बनवू शकतो. तर उपवासाला सुद्धा आपण अशी चिक्की बनवू शकतो. तर खूप छान हेल्दी आणि पौष्टिक अशी ही चिक्की आहे, तर सगळ्यांच्या आरोग्यासाठी खूप उपयोगी ठरते. तर नक्कीच एकदा बनवून बघा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप प्रोत्साहन देणारं ठरतं आणि यामुळे मी तुमच्या एक लाईकमुळे बरेचसे छान छान असे व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणू शकेल. तर तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरचे सगळे तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.